New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. अयोध्येतील श्री राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे औचित्य साधून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने शिवतीर्थाची आकर्षक सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रात्री आकर्षक लेझर शो करून आतिषबाजी देखील करण्यात आली. एकूणच अयोध्येतील मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित विविध कार्यक्रम देखावे पाहण्यासाठी सोमवारी मध्यरात्रीनंतरही रस्त्यावर जनसागर लोटल्याचे दिसत होते. अयोध्या येथील मंदिरात प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त इचलकरंजी येथील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने शिवतीर्थाची आकर्षक सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शिवतीर्थावर लावलेले श्रीरामाचे कटआउट आणि भव्य स्क्रीनवरील चलचित्र सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते. सायंकाळी कारसेवकांच्या शुभ प्रभू श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर लेझर शो आणि आतिषबाजीमुळे शिवतीर्थ आणखीनच उठावदार दिसत होते. यावेळी तरुणाई गाण्याच्या तालावर ठेका धरत श्रीरामाचा जयघोष करत होती. त्यामुळे शिवतीर्थ परिसर गजबजून गेला होता. चारही दिशेने नागरिक सहकुटुंब येत असल्यानं या चौकाला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. दरम्यान अयोध्येतील मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त साकारलेल्या मंदिराच्या प्रतिकृती आणि देखावे पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. त्यामुळे मध्यरात्रीपर्यंत मुख्य मार्ग गर्दीने फुलून गेला होता. गणेशोत्सवात देखावे पाहण्यासाठी आणि दिवाळीत बाजारासाठी होणाऱ्या गर्दीहून अधिक गर्दी प्राप्त झाली होती. या गर्दीत अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपाधीक्षक समीरसिंग साळवे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.